सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे आणि माझ्या हॅलो, सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे आणि माझ्या साथीला माझी बहीण Yogisha wagh ही मला साथ देणार आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची ही जी जी, करील काय कल्पना युक्तीची ही जी जी, करील काय कल्पना युक्तीची ही जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारिला. भेटीसाठी छान उभारिला नक्षीदार शामियानाला आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाला. जीवा म्हाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. खाना हाक मारितो हसरी, खाना हाक मारितो हसरी, रोखून नजर घेरी, जिरा जिरा रे जी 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 जिरा जिरा रे जी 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 जिरा जिरा रे जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमानी मान्याला कट्यारीचा वार त्याने केला. जरा खरा आवाज आला, चिरा खतावत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला कालाचा खोतरा, बहिर आला जी जी, बहिर आला जी जी, बहिर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आ, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. आणि अशा प्रकारे आपल्या राजाचा विजय झाला. मी सर्वांना विनंती करते की त्यांनी उभं राहावे.
सर्वांनी उभं राहून घ्यायचे.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवबासनाधीश्वर राजाधिराज सनाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की Thank you.
जय. जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप सुंदर या दोघं बहिणींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा powada आपल्या समोर सादर केलेला आहे. खरंच मानाचा मुजरा या दोघं बहिणींना की खूप सुंदर प्रयत्न यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुनश्च त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे.